घरच्या घरी कच्च्या पपईची ही स्वादिष्ट रेसिपी तुम्ही ट्राय केली का? तर पहिल्यांदा कच्ची पपई स्वच्छ धुतली, साल काढून घ्यायची. नंतर पपई दोन भागात कापली. आता अर्ध्या पपईच्या छोट्या फोडी केल्या, यातलं आतला कव्हर काढून घेतलं. आता या पपईच्या फोडीचे चौकोनी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे एकसारखे तुकडे करून घ्यायचे. सर्वच पपई बारीक कापली की 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवायची, म्हणजे चीक निघून जातो. गरम पाण्यात हे पपईचे तुकडे 8-10 मिनिटांसाठी उकळवून घ्यायचे, म्हणजे मस्त सॉफ्ट होतात. आता हे एका चाळणीवर काढून यातलं सर्व पाणी निथळून घेतलं. कढईत 1.5 कप साखर, अर्धा कप पाणी घालून एकसारखं हलवत साखर विरघळवली. आता पाणी नितळलेले पपईचे तुकडे घातले, चांगलं हलवून मिक्स केलं आणि लो गॅसवर 5 मिनिटांसाठी झाकण ठेवलं. 5 मिनिटांनंतर पपईचे तुकडे परत चाळणीवर काढून सर्व पाक नितळून घेतला. पाक पूर्ण नितळला की 2 चमचे पपईचे तुकडे वाटीत घेऊन पहिल्यांदा पिवळा, नंतर लाल आणि हिरवा रंग टाकून व्यवस्थित मिक्स केलं. हे आता संपूर्ण एका सुती कपड्यावर काढून घ्यायचं. एक दिवसासाठी उन्हामध्ये किंवा फॅन खाली सुकवून घ्यायचे. एक दिवस छान सुकल्यानंतर तयार आहे घरच्या घरी कच्च्या पपईची tutti frutti recipe. नक्की ट्राय करा.